हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत झटपट होणारं हळदी, मिरची आणि आल्याचं लोणचं, जे वर्षभर टिकतं आणि खायलाही चवीला खूप छान लागतं. तुम्ही अशा पद्धतीचं एकदम लोणचं बनवून ठेवू शकता किंवा तुम्ही हे 1-2 महिन्याला जरी बनवलं तरी चालेल, कारण की आपल्याला मार्केटमध्ये जर हळद मिळाली, ओली हळद मिळेल तसे हे तुम्ही बनवून ठेवू शकता. अगदी वर्षभर आरामात टिकतं आणि खूप टेस्टी लागतं. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशा पद्धतीचं लोणचं नक्की तुम्ही ट्राय करून बघा. रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हळदीचे ओले तुकडे घेतलेले आहेत, ओली हळद घेतलेली आहे, ती आपण कट करून घेणार आहोत. म्हणजे त्याची साल काढण्यासाठी आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने जाईल. तुम्ही इथे पाहू शकता, हळदीच्या वरची जी साल आहे ती आपण काढून घेणार आहोत. चाकूच्या साहाय्याने तुम्ही त्याला असं प्रेस करून ही साल वरची काढून घ्यायची, म्हणजे जेव्हा हे लोणचं मुरेल तेव्हा ते छान पद्धतीने मुरेल. इथे मी सर्व याची साल काढून घेतलेली आहे. आता मी इथे आलं घेतलेलं आहे आणि आलंही ज्या पद्धतीने आपण हळदीची साल काढून घेतली त्याच पद्धतीने आपण आल्याचीही साल काढून घेणार आहोत, जेणेकरून हे आपण लोणचं खाताना त्याचे वरचे जे काप आहेत ते करकर लागणार नाहीत. त्यामुळे आपण हळद आणि आले याचे दोन्हीही वरून साल काढून घेणार आहोत आणि नंतर याचे बारीक आपण उभे काप करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे मी आलं अगदी मधून चिरून घेतलेलं आहे. आलं घेताना अगदी जून आलं घ्यायचं नाही, म्हणजे जास्त आलं खूप दिवसांचं घ्यायचं नाही, कारण की त्याला खूप शिरा असतात. त्यामुळे इथं मी अगदी कोवळं आलं किंवा एकदम ताजं आलं घेतलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता मी उभे याचे काप करून घेतले आहेत. जर तुम्हाला वाटत असेल ते खूप मोठे आहेत तर तुम्ही त्याचे तुमच्या आवडीने कमी जास्त बारीक तुकडे करून घेऊ शकता. अगदी बारीक बारीक चिरून घेतलं तरीही चालेल, पण मी इथे असे उभे याचे सर्व काप करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीने बारीक मोठे तुकडे करून घेऊ शकता, परंतु असे काप केले तर ते खायलाही खूप छान लागतं आणि दिसतानाही खूप मस्त दिसतं. त्यामुळे मी असे सर्व प्रकारे काप करून घेते. आता याच्यामध्ये आपण 10 ते 12 हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. त्या मी मधून कापून त्याचे छोटे तुकडे केले आहेत. साधारण एक मिरचीचे मी 3 तुकडे केलेले आहेत.
आता इथे गॅसवर आपण त्याची फोडणी करण्यासाठी ठेवणार आहोत, म्हणजे त्याच्यामध्ये जो आपण मसाला वापरणार आहोत तो बनवणार आहोत. इथे मी साधारण 2 चमचे जिरे घेतलेले आहे. हे जिरे आपण छान मंद आचेवर भाजून घेणार आहोत. म्हणजे जिरे भाजून घेऊ त्यामुळे आपल्या मसाल्याला खूप छान चव येईल. इथे आपण विकतचा मसाला कोणताही वापरणार नाही, याचा मसाला आपण घरीच तयार करणार आहोत. त्यामुळे इथे मी त्याच्यासाठी 2 चमचे जिरे घेतलेले आहे आणि ते मंद आचेवर छान हलके ब्राऊन होईपर्यंत किंवा त्याचा कलर बदलेपर्यंत आपण छान भाजून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटात जिरे लगेच भाजून होतात किंवा तडतड उडतात. जेव्हा आपले जिरे छान भाजतील, छान वास सुटेल तेव्हा आपण ते काढून घेणार आहोत आणि पुन्हा त्याच्यामध्ये आपण त्याच कढईमध्ये बडीशेप टाकणार आहोत. इथे साधारण मी जेवढे जिरे घेतलेले आहे तेवढंच त्याच प्रमाणात बडीशेप घेतली आहे. 2 चमचे जिरं होतं तर इथे मी 2 चमचे बडीशेप घेतलेले आहे. बडीशेप ही मंद आचेवर कलर बदलेपर्यंत, छान वास येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. आणि बडीशेप भाजून झाली की आपण ती काढून त्याच्यामध्ये कारळे भाजण्यासाठी टाकणार आहोत. अगदी कारळ्याचा कूट थोडासाच घ्यायचा आहे, म्हणजे आपण इथे मी 1 चमचाभर कारळे घेतलेले आहेत. साधारण एक ते 2 तुकडे मी हळदीचे घेतले होते, एक तुकडा आल्याचा घेतला होता आणि 10 ते 12 मी हिरवी मिरची घेतली आहे. त्याच्यासाठी एवढा मसाला पुरेसा होतो. इथे तुम्ही पाहू शकता कारळे तडतड उडायला लागलेला आहे, त्याने कलरही चेंज केलेला आहे. कारळे भाजून झाले की ते काढून घ्यायचं आणि जी आपण हिरवी मिरची उभी बारीक चिरून घेतली होती ती थोडीशी परतवून घ्यायची. ती परतवून घेतली की ती तेलामध्ये छान मुरते. जेव्हा आपण ते लोणच्यात तेल ओतू तेव्हा ती छान मुरली जाईल. त्यामुळे एक 2 ते 3 मिनटं मिरचीला चांगले फोड येईपर्यंत किंवा चांगले चटके बसेपर्यंत आपण ती परतवून घेणार आहोत. मिरची छान परतून झालेली आहे. आता ही काढून घ्यायची आणि याच्यामध्येच आपण फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवणार आहोत. अगदी तेल थोडंसं कडकडीत करायचं आणि तेल छान गरम झालं की आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि नंतरनं हे तेल थोडंसं थंड करून घ्यायचं, म्हणजे आपण हे तेल लोणच्यात ओतणार आहोत. आता आपण जो मसाला बनवला होता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सर्व मिक्स करून बारीक करून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता सर्व मसाले मी एकत्र केले आहेत आणि हे मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेते, त्याची बारीक पूड करून घेणार आहे. आता इथे जे आलं, मिरची आणि हळद होती त्याचे तुकडे आपण सर्व एकत्र मिक्स करणार आहोत आणि त्याच्यामध्ये जी आपण बारीक केलेली पूड होती किंवा जो तयार केलेला मसाला होता तो आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. चवीनुसार इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे.
आणि मोहरी डाळ आहे ती मी लोणच्यासाठी टाकलेली आहे, त्याचाही खूप छान आपल्याला चव लागते. आणि हे सर्व कोरडे आपण मसाले एकत्र एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, किती सुंदर दिसतानाच दिसत आहे आणि हे खातानाही खूप सुंदर लागतं. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हालाही ही रेसिपी नक्की आवडेल. आपण हे एक मिनिटभर छान हलवून घेणार आहोत, जेणेकरून आपण जे कोरडे मसाले टाकले होते ते सर्व एकत्र एकजीव होतील किंवा ते सर्व फोडींना लागतील. आणि नंतरनं आपण जे तेल गरम करून थंड केलं होतं ते याच्यामध्ये सर्व ओतून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा एकत्र एकजीव मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, हे आपण एकत्र एकजीव करणार आहोत. याच्यामध्ये थोडंसं मी तेल आत्ता कमी टाकलेलं आहे. जेव्हा आपण ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे त्यामुळे त्याला थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे मी ह्याच्यात एकदम तेल ओतलेलं नाही. जेव्हा आपण हे एअरटाईट भरणीमध्ये भरू तेव्हा जर 1 ते 2 दिवसांनी आपण रोज हे एकदा हलवून घ्यायचं. हे मिश्रण आपण वर खाली करणार आहोत, त्यामुळे जेव्हा आपण हे एअरटाईट भरणीमध्ये भरू तेव्हा जर तुम्हाला वाटेल की हे वरून कोरडं पडलेलं आहे तर याच्यामध्ये थोडंसं तेल गरम करून थंड करायचं आणि पुन्हा याच्यामध्ये थोडंसं वरून तेल ओतायचं, त्यामुळे ते मिश्रण पुन्हा एकत्र एकजीव करून घ्यायचं. असं जर तुम्ही केलं तर याला अजिबात बुरशी लागत नाही आणि हे लोणचं अगदी तुम्ही जर आत्ता बनवलं तर ते पुढच्या उन्हाळ्यापर्यंत तुम्ही खाऊ शकता, म्हणजे ते अगदी अगदी वर्षभर टिकतं. त्यामुळे तेल हे अगदी तुमचं मिश्रण बुडेपर्यंत राहिलं पाहिजे. आणि जर तुम्ही फोडी काढून काढून थोडंसं तेल उरलं तर तुम्ही त्याच्यामध्ये जसं आपण खारात मिरची टाकतो तसं तुम्ही थोड्याशा मिरच्या कट करून भाजून घेऊन त्या उरलेल्या तेलातही मिरची टाकू शकता आणि ही खायला अप्रतिम लागते आणि चवीलाही खूप छान लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.